मंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी बघणार आहोत, मोठी अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना मुंबईमध्ये महाराष्ट्रातील आतापर्यंत छत्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार बघा सॉरी अठ्ठ्याहत्तर हजार छत्तीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार बहिणींच्या राख्या माझ्यापर्यंत पोहोचल्या आहेत आणि या राख्या पोहोचल्या आणि काहींनी या पत्राद्वारे त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या असं मुख्यमंत्री साहेब म्हणाले आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडक्या ताईंसाठी बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. बघा, त्यांच्या भावना पोहोचलेल्या आहेत आणि मी त्या स्वीकारतो असे म्हणाले आहेत आणि त्या तमाम बहिणींची राखी आणि प्रेम मी स्वीकारतो आणि जन्मभर मला त्या प्रेमातच राहायचं आहे, मला त्या प्रेमाचं उत्तरदायी कधीच व्हायचं नाही, हे देखील त्यांच्यामार्फत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची अपडेट आहे, काय मोठी गुड न्यूज आहे. तर पुढे बघा, पंधरा पंधराशे तुम्हाला कशा प्रकारे अकाउंटमध्ये हे मिळणार आहेत त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, विकासाचं स्वप्न बघितलं आणि त्या स्वप्नांमध्ये त्यांची एक गोष्ट सांगितली की विकासाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा जोपर्यंत या स्वप्नांचा भाग होत नाही तोपर्यंत हे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे महिला लक्षित योजनांच्या माध्यमातून विकास हा मोदींनी सुरू केला आणि महिला केंद्रित विकास हे मॉडेल देशामध्ये मोदींनीही केलं आहे. हेही आता बेटी बचाव बेटी पढावच्या माध्यमातून पुढे बघा. तसेच लाडक्या बहिणींसाठी जे सरकार आहे ते कटिबद्ध आहे आणि त्यांच्यासाठी ज्या योजना आहेत, लोक म्हणायचे की निवडणुकीपुरता ही योजना सुरू राहणार आहे, परंतु निवडणूक संपली की योजना बंद होईल. मी तुम्हाला सांगतो, पुढील पाच वर्ष यातील काही एकही योजना बंद होऊ देणार नाही. पाच वर्षांनी तुमच्या आशीर्वादाने पुन्हा जर सरकार आलं तर पाच वर्ष पुन्हा अजून सुरू राहील, म्हणजे दोन हजार एकोणतीसपर्यंत लाडक्या बहिणींचं सरकार आहे तोपर्यंत आम्ही ही योजना सुरूच ठेवू. तर बघा, ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी अपडेट आहे, मोठी आणि गुड न्यूज. लाडक्या बहिणींच्या फायद्याची मोठी अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाची आणि मोठी माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर लाडक्या बहिणींच्या फायद्याची ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. आणि आजच तुम्ही जर के वाय सी केलेली नसेल तर खात्यांना के वाय सीसुद्धा करून घ्या. लवकरच तुमच्या खात्यामध्ये जे पंधराशे रुपये ते आम्ही जमा करणार आहोत. असं जे देवाभाऊ आहेत म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्यांनीसुद्धा मोठी घोषणा केलेली आहे आणि आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी नवीन माहिती असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे. पंधरा पंधराशे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत आणि ही आताची मोठी अपडेट आणि सर्वात जास्त मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, करायला मात्र विसरू नका. बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला लाईक, शेअर, तुम्हाला एवढेच दोन तीन गोष्टी करायच्या आहेत, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बघा, बहुतेक जिल्ह्यांमध्ये जे आहेत ते लाडक्या बहिणी अपात्र झालेले आहेत. पुण्यामध्ये झालेले आहेत, बघा नांदेडमध्ये झालेले आहेत, नागपूरमध्ये झाले, असे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींचे अर्ज अपात्र होत आहेत. आणि आताची सर्वात मोठी अपडेट आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये जी छाननी प्रक्रिया आहे ती युद्ध पातळीवर सुरू झालेली आहे आणि यामध्ये जे गरजू महिला आहे, जे खरंच गरीब महिला आहेत त्यांनाच पुढील लाभसुद्धा मिळणार आहे एकवीसशे रुपये. ही आताची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका विचारायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बस बघत चला, पूर्ण वॉच करत चला. जर कोणाला काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. जास्तीत जास्त बहिणींना तुम्ही शेअर करा, लाईक करा, कारण एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही जास्तीत जास्त महिलांना की हा व्हिडिओ पूर्ण बघत चला.
अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी गोष्ट झालेली आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर डेबिटद्वारे पंधरा पंधराशे रुपये खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.